अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा नमस्कार महाराष्ट्र समाचार न्यूज मध्ये आपले स्वागत आहे माझे विद्यार्थ्यांचा मेळावा उत्साह संपन्न एकवीस वर्षानंतर भरली शाळा जुन्या आठवणींना दिला उजाळा कन्नड तालुक्यातील जिजामाता विद्यालय पिंपरखेडा येथे एकवीस वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचा एकत्र मेळावा उत्साहात पार पडला जुन्या मित्रमैत्रिणींना शिक्षकांना आणि शाळेच्या गोड आठवणींना उजाळा देण्यासाठी सर्व माझे विद्यार्थी पुन्हा एकदा आपल्या प्रिय शाळेत बसले या मेळाव्याची सुरुवात शाळेच्या प्रांगणात झालेल्या स्वागत समारंभाने झाली प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक के के निकम सर उपस्थित होते तसेच विलास लोखंडे सर भोसले सर भोसले मॅडम जाधव सर नीड सर आणि इतर अनेक शिक्षकांनीही आपली उपस्थिती दर्शविली विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुंप्रती कृतज्ञता व्यक्त करताना म्हटले की निकम सरांनी दिलेला गुरुमंत्र आणि विलास लोखंडे सरांचे विचार आजही आम्हाला मार्गदर्शन करत आहेत त्या विचारांनीच आम्ही आजच्या आयुष्यात पुढे जात आहोत मेळाव्यादरम्यान विद्यार्थ्यांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला ते दिवस ती शाळा तो वर्ग ती बाक आणि मधल्या सुट्टीतील डबा पार्टी अशा आठवणींनी सगळ्यांचे डोळे पाणावले प्रत्येकाने आपल्या जीवन प्रवासाचा आढावा घेत एकमेकांशी अनुभव शेअर केले काहींनी शिक्षकांबद्दल आणि शाळेबद्दल असलेले प्रेम शब्दात मांडले या मेळाव्यात एस टी आय राजू निकम सोमिनाथ निकम प्रशांत काथार अंकुश निकम विजय निकम बाबासाहेब जाधव संतोष निकम जीवन सूर्यवंशी ज्ञानेश्वर लोखंडे वैभव चौथे चौथे गणेश निकम शिवाजी पाडसवाण कृष्णा काचोडे आजीनाथ भडगे समाधान भडगे गणेश सोनगिरे कारभारी निकम पांडुरंगनिकम काकासाहेब चौतमल यासह अनेक माजी विद्यार्थी सहभागी झाले महिला विद्यार्थिनींपैकी वैशाली काथार चंद्रभागा सोनावणे छायानिकम अनिता सिंगल नगीना भमनावत ज्योती काथार काथार वर्षा अश्विनी काचोडे लंका जाधव या विद्यार्थिनींची उपस्थिती विशेष उल्लेखनीय ठरली कार्यक्रमाचे आयोजन अतिशय सुंदर पद्धतीने करण्यात आले जुन्या आठवणींबरोबरच विद्यार्थ्यांनी डबा पार्टी गप्पाटप्पा आणि मेजवानी मस्त करत एकमेकांच्या सोबतचा आनंद पुन्हा अनुभवला कार्यक्रमाचे शेवटी मुख्याध्यापक के के निकम सरांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले त्यांनी म्हटले की शाळा ही फक्त शिक्षणाची जागा नसून ती आयुष्यभर टिकणाऱ्या नात्यांची आणि संस्कारांची शिदोरी असते संपूर्ण कार्यक्रम आनंद उत्साह आणि भावनेच्या वातावरणात पार पडला एक भेटायची वेळ या नावाने ओळखला गेलेला हा मेळावा केवळ जुन्या आठवणींचा सोहळा नव्हता तर तो शिक्षक विद्यार्थ्यांच्या नात्याची पुन्हा एकदा आठवण करून देणारा भावनिक क्षण होता जिजामाता विद्यालय पिंपरखेडच्या इतिहासात हा दिवस अविस्मरणीय ठरला तुम्ही बघायला मराठी शिकवायची मी तुम्हाला एकच शब्द बोललं सर तुम्ही सुद्धा आमच्या वर्गात या मराठी शिकवा तुम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या वर्गा टाइम टेबल बदलला आणि कस आहे ना त्या काळामध्ये त्या परिस्थितीमध्ये आवश्यक होत होती गरीब झाल्याची पोरं ग्रामीण भागातली जाणीव जर नाही झाली बसतो आपल्याला जाणीव होती बसतो हे जर समजा त्या काळात जाणीव झाली तर पोरधिकामीरभर होतील आणि त्या काळातली परिस्थिती शेतकरी राजा समजा दिला ना मोठा आपण आडाणी निरक्षर तर साक्षर झाला पाहिजे कमी कमी तो साक्षर नाही झाला तर त्यांचे पोरं तरी साक्षर झाले पाहिजे आज ती विद्या तुमच्यापर्यंत पोहोचली नसती आज हे गोपाळ एवढे सुंदर रीतीने मला मिळत म्हणजे ते काय लोकांचं तिचं गाणं होत सोनियाचा दिनवाचा अमृताचा गाणं इतका आनंद वाटला मला नाही yes. तर आमच्याही सोबत आज आम्ही म्हणजे तुम्ही आले मंदिरात आलो मंदिरात आलो पण मंदिराचे दैवतच नव्हते हे वाटत कि आपण जर पेरलं ना त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं भेदभाव नाही कोणत्या प्रकारची लाज होत नाही त्याच्या विश्वासी पाणी म्हणजे आपण सेवा केली जे म्हणतो राहू जो आपण सर्विस टू मॅन सर्विस मानवाची सेवा करा तुम्हाला खरं सेवा केलं तरी बसेल तर हे आपल्या हातून जे घरं ते खरोखर चांगलं घरं असं माझा अंतरजण कधी सांगत नाही आणि कधी कधी सांगतो मी तुला की एकदम असून